जय शिवराय. मी डॉक्टर शीतल अजय पाटील. माणसांवर जसे होमिओपॅथीचे उपचार उपलब्ध आहेत, तसेच जनावरांवरती देखील आहेत. असंच काही औषधांची नावे मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्याचबरोबर माझ्या दवाखान्यामध्ये काही जनावर उपचार केलेले होते आणि ते बरे झाले, तर त्यांचे मी फोटो तुम्हाला दाखवणार आहे. फंगल इन्फेक्शन असल्यामुळे केस खूप गळत होते एका मांजराचे आणि तिथं खाज सुटली होती. तर तिथं मी होमिओपॅथिक औषध वायोला ट्रायकोलर मदर टिंचर 40-40 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ पाण्यामधून किंवा डायरेक्ट जिभेवरून दिलं तरी चालेल. पण जर खूप वर्षापासून असेल तर बॅसिलिनम 200 हे औषध 10 थेंब सकाळी आणि संध्याकाळी 2 दिवस द्या आणि त्यानंतर ते वायोला ट्रायकोलर औषध आहे ते तुम्ही चालू करा. 1 महिना, 2 महिना हे औषध कंटिन्यू चालू करा. दुसरी केस होती ते म्हणजे उडी खाल्ली होती आणि त्यामुळे त्याच्या डोळ्यावरती मार लागलेला आणि डोळा सुजला होता, डोळा उघडत नव्हता आणि खूप पेन्स होते. तर मी होमिओपॅथीमध्ये अर्निका 200 म्हणून औषध मिळते, तर ते मी दिले होते. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळीच मांजराने डोळे उघडले होते. भरपूर जनावरांना आजार असतात, काही गाई म्हशी असतात, तर त्यांचे दूध जे आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये तयार होत असते. तर होमिओपॅथीमध्ये अर्टिका युरेनस मदर टिंचर औषध मिळते, तर ते सकाळ, दुपार, संध्याकाळ 40-40 थेंब पाण्यामधून किंवा डायरेक्ट जिभेवरून तुम्ही दिलं तरी चालेल. आणि कॅल्शियम फॉस्फेट 6X म्हणून गोळ्या मिळतात, तर त्या 15-15 सकाळ, दुपार, संध्याकाळ 15-15 गोळ्या खाद्यपदार्थामध्ये घालून दिलं तरी चालेल. काही गाई म्हशी असतात, त्यांना दुधाच्या गाठी झालेल्या असतात, तर सिलिशिया 200 म्हणून औषध मिळते, तर ते तुम्ही 10 थेंब सकाळ संध्याकाळ डायरेक्ट जिभेवर किंवा पाण्यामधून दिलं तरी चालेल. आपल्या आजूबाजूला काही कुत्री मांजर फिरत असतात, जी कोणी पाळलेली नसतात, पण त्यांना जखमा झालेल्या असतात. तर होमिओपॅथीमध्ये कॅलेंडुला मदर टिंचर म्हणून एक औषध मिळतं, तर ते तुम्ही डायरेक्ट त्यांना लावू शकता. दुसरं म्हणजे काही जनावरं असतात, त्यांना भूक खूप कमी लागते. तर भूक न लागण्याचे खूप कारण असतात. काही जंत झालेले असतात, जसे माणसांना जंत होतात तसे जनावरांना देखील जंत होतात. तर सिना 200 म्हणून एक औषध मिळतं जंतासाठी, तर ते तुम्ही 10-10 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ द्या, पाण्यामधून द्या किंवा डायरेक्ट जिभेवरून द्या आणि ते तुम्ही एक 10 दिवसासाठीच द्या. त्यानंतर त्याच्यासोबत अल्फा अल्फा मदर टिंचर औषध मिळते, तर ते 40-40 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ द्या. आणि 5 1 6 X म्हणून गोळ्या मिळतात, तर त्या 15-15 खाद्यपदार्थामध्ये घालून तुम्ही दिलं तर चालेल. जनावराची भूक वाढलेली तुम्हाला दिसून येईल साठी आपण म्हणू शकतो. तर त्याच्यामध्ये अल्फा अल्फा मदर टिंचर 40-40 थेंब सकाळ, दुपार, संध्याकाळ 1 महिन्यासाठी पाण्यामधून किंवा डायरेक्ट जिभेवरून द्या. आणि फेरममेट 200 म्हणून एक पातळ औषध मिळते, तर ते तुम्ही एक महिन्यासाठी द्या, 10-10 थेंब सकाळी आणि संध्याकाळी पाण्यामधून किंवा डायरेक्ट जिभेवरती टाकून दिलं तरी. माझे व्हिडिओ जर बघायचे असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय शिवराय.